नमस्ते मित्रांनो, मैदान रिपोर्टरमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, आपण सध्या आहोत बरडच्या फाटीवरती. मित्रांनो, या ठिकाणी मिरडेगावच्या जानुबाई देवीच्या यात्रा उत्सवानिमित्त भव्यदिव्य असे एक आदत एक बैल मैदान संपन्न झालं आणि या मैदानामध्ये माळशिरसकरांची आणबान शान असणारा ही साई आणि त्याच्या जोडीला पळाला मास्तर. आपल्या समवेत शाहिद भाई आहेत. शाहिद भाई, नमस्ते.
नमस्ते.
काय सांगाल साईच्या विषयी? तुमचे जिवलग मित्र सचिन आप्पा वावरे, नगराध्यक्ष माळशिरस नगर परिषद, त्यांचा साई आहे, काय सांगाल त्याच्याविषयी?
प्रथमतः आप्पांचं स्वभावाकडे हे करून जर बघितलं तर आप्पांसारखा माणूस ह्या क्षेत्रात मिळणं दुर्मिळ आहे. आप्पांचं करल एवढं कौतुक कमी आहे. आप्पांचं एक वैशिष्ट्य आहे की आजपर्यंत जेवढ्या अंधारातली बैल होती तेवढ्यांना उजेडात आणायचं काम आप्पांनी आज चांगल्या पद्धतीचं केलेलं आहे. आज आमचा मित्रांचा एक मास्तर म्हणून होता कोल्हापूरचा.
कोल्हापूरचा मास्तर आहे.
हा, तर तो बैल कमीत कमी आपल्या भागात एक 4 ते 5 वेळा आलेला, पळायला आलेला होता. तो गटाला मार खाऊन इथून गेलेला आहे. पण ज्या दिवशी आप्पांची नजर त्या वासरावर पडली त्या दिवशी आप्पांनी एकच सांगितलं की भाई, आपल्याला ह्या मास्तर बरोबर पळायचं आहे. आणि आप्पांनी ते जर काय बघितलं ते आप्पांना म्हणजे एक त्यांच्यात बघण्याचा दृष्टिकोनच वेगळा आहे त्यांचा एक बैलात. आणि त्यांनी बघितलं त्या ठिकाणी मला वाटतं 3 नंबरचं पहिलं मैदान, 3 नंबरचं क्रमांक त्या बैलांनी तिथे सोन्या 50-50ला 3 नंबरची मानकरी ठरली.
सोन्या 50-50 केसरी. त्यानंतर आता परत एकदा तेच पायरा केला.
परत तोच पायरा झाला आणि आज आप्पांचं मन इतकं साफ आहे की आज आप्पांनी 1 नंबरचं मानकरी या मैदानात ठरलेले आहे.
दुसरा अजून आप्पा ह्या क्षेत्रात आलेले एक वर्ष झालं का?
आणि
आज बरोबर 9 तारीख आहे. आज बरोबर साई घेतला त्याला एक वर्ष झालं. माझ्या चिरंजीवचा बी आजच वाढदिवस आहे. आजच्या 9 तारखेलाच वाढदिवस आहे. काय?
आणि आणि साई घेतलेलं पण एक वर्ष झालं.
साई घेतला त्याला बरोबर आज एक वर्ष झालं.
बघा मित्रांनो, फक्त एक वर्षाचा त्यांचा बैलगाडी शर्यतीचा बैलगाडी मालक म्हणून अनुभव आहे. मात्र ते 61 फाट्याचं देशमुख पट्ट्याचं मैदान होतं, त्या मैदानाचे प्रमुख आयोजक आहेत आणि त्या मैदानाला खूप जुनी परंपरा आहे. आप्पा, तुम्ही ह्या क्षेत्रात नव्हता, कसं काय ओढला गेलाय मग क्षेत्रात?
मी या क्षेत्रात नव्हतो. माझे बंधू महेश आबा वावरे, बापूराव शिरस्कर, दोघांनी आमचेच मित्र आहेत पलविंदर देशमुख, पाठीमागच्या बाईट मध्ये सांगितलेलं आहे की त्या दोघांनी मला न समजता किंवा मला सांगितलं नाही त्यांनी की आपला साई घेतलाय. साईला 2-3 महिने गेल्यानंतर बी गुलाल नव्हता. ज्या दिवशी साई गुलालात राहायला लागला त्या दिवशीपासून आजपर्यंत साईनं आम्हाला कधी नाराज केलेला नाही. आणि आज अपेक्षा तर होती, मी स्वतःहून हे मास्तर अंधारातलाच बैल होता, मी स्वतः सोन्या 50-50 ला शाहीद बहीण आमचे मित्र मला पैरा करून दिला, आमचा तिथे 3 नंबर झाला. आणि मी परवा 2 दिवसापूर्वी मस्त म्हणजे ह्यांना फोन केला, प्रितेश पाटील कोल्हापूर यांना फोन केला, आपल्याला साई बरोबर पळायचंय. प्रितेश पाटलांचा मला 4-5 वेळा फोन आला, आपल्याला आणखी साई एकदा गाडी पळवायची. योग असा झाला की आज योग आला, मी स्वतः 2 दिवसापूर्वी फोन केला, त्यांनी मला एका सेकंदात सांगितलं की आपा लगेच मी माझ्याकडे मला येता येणार नाही म्हणले, शाहिद बाईच्या घरी आमचा बैल मुक्कामी राहील खोंड, आणि मी खोंड पाठवून देतो म्हणून.
एक वर्ष झालं तुम्ही शर्यत क्षेत्रात आहे, त्याचबरोबर त्याचा वाढदिवस पण आहे साईचा आज.
आज साईचा वाढदिवस आहे आणि आज साईने एवढं मोठं गिफ्ट दिलंय आम्हाला की आमचं मन भरून आलंय, किंवा आम्हाला म्हणजे एक नंबर करून दिल्यामुळे आम्हाला म्हणजे ह्यानं साईनं कधीच आम्हाला नाराज केलेला नाही.
चिरंजीवचा बी वाढदिवस आहे.
आणि चिरंजीवचा बी आज आमच्या चिरंजीवचा आहे, आज मुलीचा आमच्या सगळ्यांचा वाढदिवस आजच आहे. काय आणि साई बी योगायोगाने आजचीच 9 तारीख आहे, आज 9-10 लकी तारीख आहे आम्हाला.
बरं बरं 9-10 चांगली लकी तारीख आहे मग. बर
आणि आज साईनं आम्हाला मोठं गिफ्ट दिलेलं आहे.
बर. आणि ड्रायव्हर कोण बसलो जॉकी?
ड्रायव्हर नागो ड्रायव्हर होता आज.
बरं. आप्पा, एका वर्षामध्ये साई घेतल्यापासून किती एक नंबरचे गुलाल झाले?
गुलाल खूप झाले ते, एक नंबर कमीत कमी 10 ते 15 गुलाल झाला असेल, कमीत कमी 10 ते 15.
15 गुलाल झाले म्हणजे 25 दिवसाला एक गुलाल आहे एक नंबरचा
नाही नाही, एक महिन्यात तरी गुलाल आहेच आमचा कंटिन्यू.
कंटिन्यू 25-30 दिवसाला आहे.
हा हो, हाय हाय.
आणि तुम्ही तुमची खंत व्यक्त केली होती चिंचाळे केसरी मैदानात, फरक पडला का नाही? तर किती जणांचे फोन आले बाईटच्या?
फोन येतात आहे का, फोन येतात आहे आम्हाला पैऱ्यासाठी, पण तरी पण आम्हाला आणखी फसवते ते. आम्हाला एक जणांनी 5 तारखेला पुणे येते आंबेगाव येथे मैदान होतं, आम्हाला एक जणांनी 5 तारखेला बैल देतो म्हणून सांगितला आणि अचानक 3 तारखेपासून त्यांनी फोन उचलला नाही, तर त्यांना मी बैल तर पुन्हा मागणार नाही काय, पण साई काय आहे ते आणखी त्यांना 4-2 महिन्यात कळल काय.
हा बर बर बर
असं मी माझा गर्व किंवा मोठेपणा म्हणून सांगणार नाही, पण कुणीही कुणाला फसवू नये.
बरोबर.
मी आज एखाद्या मित्र कंपनीत किंवा संबंधात एखादा न पळणारा बैल असला मी व्हिडिओ मागत नाही, फक्त संबंध आहे तर ठीक आहे जावा, काय हार होईल जीत होईल प्रत्येकाची होत असते, फसवलं नाही पाहिजे.
असं फसवलं नाही पाहिजे. म्हणजे तुम्ही तुमच्या मनातली भावना व्यक्त केली.
हो बरोबर आहे.
निश्चितच साई सुंदर.
आम्हाला 5 तारखेला जी फसवलं एका व्यक्तीनं, काय आंबेगावला आम्हाला बैल देतो म्हणले आणि 2-3 तारखेनंतर आमचा फोन उचलला नाही, तर ठीक आहे, नाही उचललं तरी काय फरक पडत नाही काय, हा स्पष्ट सांगितलं, नाही म्हणलं तरी काय अडचण नाही, नाही म्हणलं तरी काय अडचण नाही, फक्त त्यांनी कुणी बी असू द्या, मी असू त्या ठिकाणी एकदा येस म्हणलं बैल दिलाच पाहिजे.
पण स्पष्ट सांगावं, येस नो.
आणि मी स्वतः कुणाचाही बैल असू द्या, एक सामान्य पहिल्यांदा जरी पळत असला तरी मी पैरा करतो यांच्या बरोबर.
आता आपण बाईंकडे वळू. भाई काय सांगाल? आपण त्यांची भावना व्यक्त केली, त्याचबरोबर भावूक झालेत आणि आज साईचा वाढदिवस आहे, त्यांच्या मुलीचा मुलाचा वाढदिवस आहे, म्हणजे सगळ्या आनंदाला सगळा द्विगुणितच झालाय सगळा आनंद.
आज साईने बघितलं तर बाप्पांना इतका मोठा आज एक गिफ्ट दिलेला आहे. आज त्यांनी दाखवून दिली की मी तुमचाच आहे आणि मी तुमच्यासाठी काही करू शकतो, हे आज साईने करून दाखवलं. आणि साई आप्पांची जी भावना आहे ती खरंच एक त्याच्यावर हे करण्यासारखं आहे की असं काय घटना घडते त्या कुठंतरी थांबाव्या त्या. आणि शब्दाला आणि आप्पांचं एक अजून एक जसं बाबा मी सांगतो की आप्पांनी आतापर्यंत जेवढी अंधारातली बैल आहेत तेवढी उजेडात आणायचं काम केलंय. असल्या माणसाला जर लोक जर फसवत असतील किंवा लोक जर त्यांना टाळत असतील तर ह्या क्षेत्रात विचार करावं लागेल हे निश्चितच वाटतंय.
बरोबर आहे. मित्रांनो, सुंदर अशी जोडी पळाली. आज जॉकी कोण होतो?
नागोडा.
नागो ड्रायव्हर होते जॉकी. आप्पा, आता पुढचं नियोजन काय? साई कुठल्या मैदानात?
आता 12 तारखेला पळणार आहे. आमच्या गावचंच मैदान आहे. 12, 18 आणि 24.
12, 18, 24.
हा.
पैरे झाले तिन्ही पण.
आदत झालेला आहे पहिरं. एक 18, 12 तारखेला बी आमच्या गावचाच खोंड आहे.
तिन्ही.
अजूनही अंधारातलाच आहे खोंड. त्यांच्या बरोबर 12 तारखेला आणि 18 तारखेला आमचे मित्र एस के पाटील गणाभाऊ, गणाभाऊ बरोबर 18 तारखेला पळणार आहे.
एस के कदम.
आणि हा, एस के पाटील, कदम पाटील.
कदम पाटील.
त्यांच्या बरोबर 18 तारखेला पळणार आहे.
18 तारखेला ती एक जोडी सुंदर पळती.
हो, सुंदर.
तुमचं पुन्हा एकदा अभिनंदन. सुंदर अशी जोडी पळाली मित्रांनो, माळशिरसकरांचा साई आणि त्याच्या जोडीला पळाला मित्रांनो कोल्हापूरकरांचा मास्तर. आणि मास्तरच्या विषयी जाणून घेऊया. मास्तरचं कोण नियोजन करतं तुम्ही? दादा नमस्ते, नाव काय तुमचं?
माझं माझं नाव अनिकेत मालेकर.
नाव काय तुमचं? बरं, काय सांगाल, मास्तर कुणाकडचं आहे काय?
मास्तर आमचे सर आहेत प्रितीश पाटील.
बर.
त्यांना आम्ही 10,000 रुपयाला खरेदी केलेला खोंड.
त्यांच्याकडनं घेतला का तर त्यांनी घेतला?
त्यांना खरेदी केलेला आम्ही आम्ही घेतलाय.
बर, आणि गाव कुठलं तुमचं प्रॉपर?
आमचं गाव भादोली.
बहादोली, तालुका?
तालुका वाळवा, जिल्हा सांगली.
बरं बरं, म्हणजे जवळ, वाळवा म्हणजे जवळ.
हा, जवळ.
आणि काय सांगाल ह्या बैलाची विशेष, कुठने घेतला होता?
पण आमच्या इथूनच बाऊची म्हणून गाव आहे, तिथं लहान असताना 10,000 रुपयाला खरेदी केलेला.
10,000 फक्त कोण?
नुसतं 10,000ला खरेदी केलेला.
आतापर्यंत किती फायनल झाले दादा?
आता म्हणजे 20-25 फायनल झाले.
आणि साई बरोबर किती फायनल?
साई बरोबर दोन फायनल.
दोन फायनल. आजचा आनंद कसा आहे?
आजचा आनंद खूप छान आहे. आप्पांचा आणि शाहिद भाईयांचं मनापासून आभार, कारण त्यांनी योगायोग जुळवून आणलाय.
चालतंय. बर, चालतंय. असंच आनंदित राहा आणि कायम गुलात राहा. तुमचं अभिनंदन, धन्यवाद. समेत रमेश बनकर आहेत. रमेश भाऊ, काय सांगाल, आज कशी पळाली साई आणि मास्तरची जोडी?
नाही, एक नंबर पळाली. आमच्या सीमे झाल्या झाल्या व्हायचं खोंडवा सीमेला कमी पळालेला, थोडा नॉर्मल साय हातात राहिलेला. मी आपणला म्हणले की एक नंबर माझ्या अंदाजे कार्तिक आणि शंभूची गाडी करेल ती, किती झाली तरी एक मधली, आपला दोन तरी 100% मध्ये गाडी आहे.
हा, हा.
पण नशिबाने वासराने सीम फायनलला साथ दिली, त्याच्यामुळे आपला एक झाला. ती गाडी म्हणजे लय वरचढ होती शंभूची कार्तिक.
आणि ती पण सुंदर पळाली गाडी.
एक नंबर गाडी पळाली.
ती पण गाडी चांगली पळाली.
आणि रात्री मला म्हणजे आप्पांचा आणि आमचा दररोज संध्याकाळचा फोन असतो. आप्पा मला म्हणले की ह्याच्या आधी आपण राहिलेलो 50-50 केसरीला, ही पायरा आपण हुन केलेला आहे म्हणले. अचानक म्हणजे मैदानात गॅप पडायला लागला म्हणून गाडी हे तर म्हणले पळवायचं म्हणून, त्याच्यामुळे नेमकं सगळं मिळून आलं. ते वाढदिवस सगळ्याच आणि ती त्यात एक नंबर.
तुमच्या बैलाबरोबर कधी पळताना दिसत?
नाही, एक ते काय आमच्या घरची गाडी, त्याला काय वाटत नाही. एक कान ते म्हणजे आमचं मध्ये चाललेलं, पण ते कसं झालं की त्याच त्याच दात लावला, आमचं नियोजन व्हायला आणि दात लावला त्यांनी साईने.
म्हणजे लवकर दिसेल पळायला.
हा, 100
लवकर म्हणजे आता 18 आणि 24 तारखेला आमच्या गावाला आदतच मैदान आहे ते. 18 तारीख झाल्यानंतर ह्यांचं एका बरोबर पळायचं. आमचं 2-3 वेळा जरा नियोजन हुकलेलं आहे.
बरं
असं काय म्हणजे त्यांची बिन माझी चुकी नाही ते. एक वेळ मैदान कॅन्सल झालं, काय त्यामुळे कॅन्सल झालेले.
कॅन्सल झालं. आणि अचानक एकदा दात लावल्यामुळे ते कॅन्सल झालं.
आता आपण शाहिद भाईंकडे वळू. शाहिद भाई, तुमचं पण अभिनंदन, तुमची पण आज गाडी आली होती, कितवा क्रमांक पटकावला?
आज साईच्या शेजारी आणि शंभूच्या मध्ये गाडी होती.
फायनलला पात्र राहिला.
फायनलला पात्र झाली. आणि हे एक असं अचानकचा पायरा होता आमचा आजचा. सहज आज रात्री ठरलं आणि आज सकाळी गाडी घेऊन आलतो. गाडीनं मला वाटतं काहीतरी 6 नंबर का काहीतरी केला.
केलाय. बर बर पायरा कोण होता?
पायरा आमच्या तिथलंच एक सैतान म्हणून आहे तरंगेंचं, ह्याचं आहे.
त्याच भागातलं?
त्या आमच्याच भागातलं आहे.
चांगली सुंदर गाडी पळाली.
सुंदर गाडी पळाली.
ड्रायव्हर कोण होता तुमच्या गाडीवर?
ड्रायव्हर आमचा चंद्रपुरीचा रंगा ड्रायव्हर होता. छान गाडी चालवली त्यांनी आणि गोलाला पात्र केलं, त्याचंही मनापासून.
मित्रांनो, धीरज शेठ पण आहेत आणि अजित पाटील पण आहेत. धीरज शेठ, काय सांगाल आजच्या जोडीच्या विषयी?
खूप आनंद आहे, गाडी एक नंबर पाहिली.
तुम्ही पण प्रसिद्ध बैलगाडी मालक आहेत, तुमच्याकडे पण बरेचसे नंदी आहेत दावणीला, तर काय सांगाल आज?
काय आनंद आहे, आज बैलाचा बड्डे आहे, बैलाने एक नंबर करून दिला.
बर बर आणि अजित शेठ, काय सांगाल या जोडीच्या विषयी?
आम्ही मोरोचीमध्ये होतो त्यावेळेस आम्ही लाईव्ह बघितलं, गाडी सेमीला बसली. तिथून आम्ही महेश पाटील आम्ही फास्ट आलो. आलो साईचा पळ बघण्यासाठी आलो होतो.
बर, खास पळ बघण्यासाठी आला.
हा, खास पळ बघण्यासाठी. आणि इथं आल्यानंतर साईचं समजलं आज साईचा वाढदिवस आहे आणि आप्पांचा मुलगा ओमकार, म्हणजे आपण साईवर मुला एवढंच प्रेम केलंय, त्यामुळं आज आप्पाला भरपूर आनंद भेटलेला आहे आणि आम्हा सर्वांना भरपूर आनंद झालेला आहे.
चालतंय, धन्यवाद.
मैदान रिपोर्टरला सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचे बटन दाबा. धन्यवाद.